नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आज आपण लातूर जिल्ह्याचे रिअल सोयाबीनचे बाजारभाव बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीन भावात वाढ झालेली दिसून येते. तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख दोन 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 हजार चोवीस. खालील बाजार समिती आहे लातूर. तर आज लातूर मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे तीन हजार पंचावन्न क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त दर आहे छेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे आदर्श ॲग्रो इंडस्ट्रीज. सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे छेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल आणि चण्याचा भाव आहे चोपन्नशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.